नमस्कार, MAJHA INDIA NEWS. भोर येथील अवैधरित्या पत्ते क्लब आणि जुगार अड्ड्यावरती कारवाई करण्याबाबत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष याच्या वतीने आज जाहीर आंदोलन पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण पाषाण रोडवरती करण्यात आले. सतीश शेटे, सेटे वस्ती, वाघजाईनगर, भोर येथील या पत्त्याच्या क्लबवरती कारवाई करण्याबाबत दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी पत्र देऊनही त्याच्यावरती कारवाई झाली नाही, म्हणून आज 20 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण यांच्या कार्यालयासमोर लाक्षणिक आंदोलन करण्यात आले. यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पुणे शहराध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष जीवनभाऊ घोंगडे, पुणे जिल्ह्याचे नेते माननीय श्री आनंदजी घेडे, त्याचप्रमाणे अकबर शेख, जय चव्हाण, वहिदा शेख, शोभा झेंडे व असंख्य महिला कार्यकर्त्या या आंदोलनात सहभागी झाल्या. सतीश शेटे यांच्या पत्त्याच्या क्लबवर व अवैध धंद्यावर कारवाईची मागणी करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा सतीश शेटेचा क्लब बंद झालाच पाहिजे. सतीश शेटेवर कारवाई झालीच पाहिजे. अवैध धंद्याचा त्याचा क्लब चालवणारा बंद झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. सतीश शेटेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. पत्त्याचा क्लब बंद झालाच पाहिजे. सतीश शेटेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
काय सांगाल एकंदरीत आज तुम्ही जे आंदोलन केलं आहे, नक्की काय विषय आहे आणि यापूर्वी आपण कमिशनरांसोबत चर्चा झालेली आहे का, निवेदन मागणी केली आहे का, कशा प्रकारे आज आपण आंदोलन करत आहे आणि काय मागणी आहे आपण?
मी गेली 2 ते 3 महिन्यापासून पाठपुरावा करतोय. भोर तालुक्यामध्ये वाघजाई नगर इथं शेटी वस्तीमध्ये एका बंगल्यामध्ये, मोठ्या बंगल्यामध्ये रात्रंदिवस जुगारचा अड्डा मोठ्या प्रमाणात चालू आहे. पत्त्याचा क्लब चालू आहे. त्या पत्त्याच्या क्लबाच्या विरोधात आम्ही बंद करण्यासाठी आंदोलन केले. का दिलं का तिथल्या काही गोरगरीब लोकांची मुलं घरातलं पैसे घेऊन आणि जाऊन त्या क्लबमध्ये जुगारीमध्ये हरतात. काही बाकीचे लोक बी शेत जमिनी वगैरे घाण वगैरे ठेवून देखील पैसे घेतात आणि तिथं जुगारीमध्ये हरतात. त्याच्या आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. तक्रारी आल्यानंतर आम्ही 2 ते 3 महिन्यापासून त्या भोर पोलीस स्टेशनची PIC त्याच्याशी आम्ही 112वर कॉल करून त्यांना संपर्क साधतो की तो धंदा बंद करण्यात यावा, पण काहीच कुठलाच कारवाई होत नसल्यामुळे आम्ही 12 तारखेला ग्रामीण SP अधीक्षक या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं की आज 20 तारखेला आंदोलन करणार आहोत. कुठलीच कारवाई होत नसल्यामुळे आम्हाला हा पाऊल उचलावं लागलं की आंदोलन करण्याचं. की बघा आता आमच्या समोर गेल्या इतक्या भगिनी आहेत, त्यांच्यावर जो अन्याय होतो तिथं त्यांच्या घरचे जे तरुण युवक त्या जुगारीमध्ये पैसे हरतात आणि घरच्यांवरती परिस्थिती निर्माण होती, त्यामुळं आम्ही इथं आज 20 तारखेला आंदोलन घेतलेलं आहे. हे आंदोलन असंच चालू राहील जोपर्यंत तो शेटे वस्तीचा शेटे हा तो काय तरी अध्यक्ष आहे ना तो, हा नगर अध्यक्ष आहे, त्यामुळं त्याच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही, तो धंदा पूर्णपणे बंद करण्यात येत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही असंच चालू ठेवणार आहे.
कारवाई होत नाहीये, तर त्याच्या पाठीमागं काही राजकीय पुढाऱ्यांचा काय हात असावा असं काय वाटतं?
हा, शेटेच्या मागं नक्कीच राजकीय पुढाऱ्यांचा हात असेल का कोणी अजून जे त्यांच्या गुंड प्रवृत्तीचे लोक असतील शहरामध्ये तर ते देखील आम्हाला फोन करून सांगतात की त्यांचं तुम्ही जो अर्ज केलेला आहे माघारी घ्या, अर्ज केलेला आहे माघारी घ्या. अशामुळं या अशा दमदाटी करणाऱ्या लोकांपासून त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी.
काय सांगाल एकंदरीत काय प्रकरण आहे आणि वेळोवेळी तुम्ही मागणी करतायत, अर्ज करतायत, मात्र हा धंदा जो आहे तो बंद होत नाही. या धंद्यामागं काय षडयंत्र असते, काय सांगाल एकंदरीत?
मी जीवन घोंगडे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष रिपब्लिकनचा पुणे शहर जिल्हा अध्यक्ष आहे. आमच्या पक्ष कार्यालयाला गेल्या 2 महिन्यापासून भोर तालुक्यातील महिला आणि पुरुष यांनी वेळोवेळी येऊन तक्रारी दिल्या की भोर तालुक्यामध्ये वाघजाई नगर, शेटे वस्ती, शेटे बंगल्यामध्ये अवैधरित्या मोठ्या प्रमाणामध्ये लाखो रुपयाची रात्रंदिवस पत्त्याच्या क्लबमध्ये जो जुगार चालू आहे, त्या जुगारच्या संदर्भामध्ये आनंद गेडे साहेब आणि मी स्वतः 112ला कॉल करून वेळोवेळी आम्ही तिथं कारवाई करायला भोर पोलीस स्टेशनला सांगितलं. पण होतं काय आहे की आम्ही तिकडे कॉल केल्यानंतर जे भोर पोलीस स्टेशनचे कर्मचारी आहेत ते तिकडे जातात, तिथून आम्हाला सांगितलं की धंदा बंद आणि आमचे नंबर हे सतीश शेटे यांना दिले जातात आणि सतीश शेटे आम्हाला त्यांच्या गुंड प्रवृत्तीचे जे पुणे शहर जिल्ह्यामध्ये जे काही लोक आहेत ते आम्हाला दाऊद इब्राहिमचा DP ठेवून फोन करतात, आम्हाला धमकी देतात. आणि सतीश शेटे त्याच्यामध्ये विशेष म्हणजे सतीश शेटे हे मला असं सांगतात की आमच्याकडे कलेक्टरांचं परमिशन आहे, वाघजाई नगरमध्ये भोरमध्ये शेटे वस्तीमध्ये पत्त्याचा क्लब चालवण्यासाठी माझ्याकडे कलेक्टरांचं परमिशन आहे, ते सगळ्यांना माहीत आहे. ही अत्यंत शोकांतिका आहे की आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आम्ही आंदोलन करतो म्हणून धमकी दिली जाते आणि त्याच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई करत नाहीये. तर हे खूप गंभीर प्रकरण आहे. PI साहेब तिथं अत्यंत चांगलं काम करतात. त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही कारवाई करतोय, पण कारवाई तिथं फक्त थोड्या वेळापुरती केली जाते. अर्धा तास 15 मिनिटं कारवाई होती, त्याच्यानंतर परत तो आहे तसा तो धंदा चालू होतो. त्यामुळं आम्ही 12 तारखेला आम्ही आंदोलनाचं पत्र दिलंय.
काय मागणी आहे?
गेले 8-10 दिवसापासून आम्ही आंदोलनाची तयारी चालू होती. आता आम्ही या प्रकरणाची आमची मागणी अशी आहे की वाघजाई नगर सतीश शेटे यांचा अवैध पत्त्याचा जो क्लब आहे तो कायमस्वरूपी बंद करण्यात यावा आणि भोर तालुक्यामध्ये त्याच्या व्यतिरिक्त जे काय अवैध धंदे चालू आहे ते संपूर्णपणे बंद झाले पाहिजे. जोपर्यंत हे बंद होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन हे मागं घेणार नाही. वेळोवेळी आम्ही आंदोलन उपोषण करणार आहे असं निवेदन आम्ही आज या ठिकाणी आणलेलं आहे आणि SP साहेबांना आम्ही समक्ष भेटून आम्ही ते निवेदन देणार.
असं वाटतंय का तुम्हाला, जे काही आश्वासन दिलं होतं की पुणे जिल्ह्यातील कुठेही अवैध धंदा चालणार नाही, मात्र आज तुम्ही ते उघड करून दिलेलं आहे. तर या ठिकाणी पोलीस कमिशनर किंवा पोलीस प्रशासन कमी पडतं असं वाटतंय का तुम्हाला?
पुणे शहरामध्ये जर पाहिलं तर पुणे शहरामध्ये अवैध धंदे बंद आहे, पण ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैध धंदे हे चालू आहेत. जसं प्रत्यक्ष उदाहरण तुम्हाला मी आता सांगितल्याप्रमाणे वाघजाई नगर, शेटे वस्ती, सतीश शेटे यांचा मोठ्या प्रमाणामध्ये दिवस आणि रात्रमध्ये 25-30 लाख रुपयाची कॅशमध्ये तीन पत्त्याची जुगार चालली आणि हे संबंधित पोलीस स्टेशनला माहीत असून आणि ते स्वतः सांगतात की आमच्याकडे कलेक्टरांचं परमिशन आहे, आम्ही सगळं लिगली करतोय. तिथल्या पत्रकारांना देखील माहिती आहे, पत्रकार देखील तिकडचे फोन करून आम्हाला सांगतात की ते आमचे मित्र आहेत, त्यांचा पत्त्यांचा क्लब चालू आहे, तुम्ही त्यांना सहकार्य करा. अशा प्रकारचे फोन आम्हाला येत असतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सतीश शेट्टीचा जुगार अड्डा बंद झालाच पाहिजे.
विजय असो. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सतीश शेट्टीचा जुगार अड्डा बंद झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे,
डॉक्टर बाबासाहेब.
महिला
बाजूची छोटी लहान मुलं शाळेमध्ये जात असतात, तर त्या मुलांच्या शैक्षणिक व्यवस्थेवरती या जुगार अड्ड्याचा, या बेकायदे धंद्याचा काही परिणाम होतोय का?
खूप मोठा परिणाम होतो त्यांच्यावर.
अच्छा.
आणि शिकणारी शाळा कॉलेजमध्ये मुलं जाणारी, त्यांना जे शेजापाजारी वातावरण बघून ते पण बिघडली जातात, त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष लागत नाहीये आणि मग त्यांच्या भविष्यावर, त्यांच्या आरोग्यावर, त्यांच्या शिक्षण याच्यावर खूप मोठा परिणाम होतो. म्हणून आमच्या महिलांची सर्वांची आमची मागणी आहे, तो धंदा बंद झाला पाहिजे आणि त्वरित झाला पाहिजे. नाही जर बंद झाला तर आम्ही आंदोलन असंच कायम चालू ठेवू.
मला एक सांगा दादा, आपल्याला काही जणांचे धमकीचे फोन येतात का?
हो, मला धमकीचे फोन येतात. दाऊद इब्राहिमचा DP
Dawood इब्राहिमचा म्हणजे कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमचा DP ठेवून आपल्याला व्हॉट्सअपच्या द्वारे कॉल केला जातो आणि धमकावलं जातं.
मला साध्या कॉलवर फोन करून दाऊद इब्राहिमचा.
अच्छा, मला फोन करून असं सांगितलं की सतीश शेटे आमचे मित्र आहे, त्यांचा आम्ही धंदा चालू असतो, तुम्ही बंद करायला जाऊ नका, नाहीतर तुम्हाला आम्हाला काय करावं लागेल तुम्हाला बघू आम्ही. अशा प्रकारचे आम्हाला फोन येतात. नक्कीच पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस याच्यावरती काय करणार हे आपल्याला भविष्यात पाहायला मिळेलच. ये आंदोलन में क्या कहेंगे आप ये आंदोलन में?
देखो, ये जो औरतें आई है ना, कोई हम पैसा खरीद कर नहीं लाए ले। वो देखो देखो, छोटे छोटे बच्चों को लेकर आए ले, उनके आदमियों को तकलीफ है घर में।
बराबर. हाँ, आपके इधर जाने वाले छोटे छोटे बच्चों के स्कूल के जीवन पे भी उसका तकलीफ होता है, फिर फैमिली में बिगाड़ होता है, उसके कारण वो पत्ते के क्लब के वजह से बड़े बड़े संसार संसार उद्ध्वस्त हो जाते हैं.
बहुत होता है।
आप क्या कहेंगे?
संसार उजड़ ही चुके हैं और उजड़ना बाकी क्या रह गया है सर? इसलिए तो हम पुलिस वाले के पास गए, पुलिस वाले हमारे कोई अर्जी लेते नहीं, सब मैनेज है, इसलिए हम सर के पास गए। सर हमारे तरफ से आंदोलन जारी किया है। बस हमसे इतनी विनती है कि वो हमेशा के लिए कायम के लिए बंद कर दो बस।
मला
या प्रकरणाला गेली 2 महिन्यापासून आम्ही या वाघजाई नगर भोर या ठिकाणी असलेल्या बेकायदेशीर धंद्याचा आम्ही पाठपुरावा करत आहे.
आपण पोलीस प्रशासनाला पत्र पण दिले आहे.
आम्ही 112 नंबरवर कॉल करून पोलीस स्टेशनला याची माहिती दिलेली आहे. माहिती दिल्यानंतर तिथं मला थोड्या दिवस वेळाने आम्हाला कुठल्या कुठल्या लोकांचे फोन येतात, धंदा साहेबांचे फोन येतात की आम्ही धंदा बंद केलेला आहे, बंद केलेला आहे. पण तरी देखील तिथं धंदा रात्रंदिवस चालू असतो. तर त्याच्यामुळं त्यानंतर मग आम्ही प्रशासनाला एक पत्र दिलं की आम्ही 20 तारखेला आंदोलन करणार. 12 तारखेला आम्ही पत्र दिलं, 20 तारखेला आमचं आंदोलन आहे. त्याच्यानंतर आम्हाला रोज कुणाचे ना कुणाचे फोन येतात, फोनवरनं आम्हाला असं दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पण आम्ही या कुठल्याही असल्या भाकड ह्याला आम्ही काही घाबरणार नाही आणि हे आंदोलन आमचं असंच चालू राहील जोपर्यंत तो धंदा कायमस्वरूपी बंद होत नाही आणि त्या जो धंदा चालवणाऱ्यावरती कडक कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही हा आंदोलन आमचं सतत चालू.
म्हणजे नक्की म्हणणं तुमचं आता असं आहे की पोलीस फक्त त्या वेळापुरती, तेवढ्या 2 तासापुरती, 4 तासापुरतीच कारवाई करतात आणि तो धंदा परत आणखीन चालू होतो, पुन्हा नव्या जोमाने तो धंदा चालू होतो. ही आपली मागणी आहे, बरोबर आहे. याच्यावरती नक्कीच पोलीस प्रशासनाने काय कारवाई करणार हे आता पाहणं उचित ठरणार आहे.
आता तुम्ही पाहू शकता की या अड्ड्यावरती चालतं काय, कशा पद्धतीने पत्त्या खेळल्या जातात, त्याचबरोबर आणखीन जुगार कशा पद्धतीने लावली जाते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. याचे काही पुरावे आपल्या हाती आलेले आहेत, तेही आपण या ठिकाणी पाहू शकता. खरं पाहिलं तर हा अवैध धंदा शेटे वस्ती, वाघजाई नगर, भोर या ठिकाणी शेटे बंगला या ठिकाणी हा धंदा चालू आहे. खरंच हा धंदा नक्की बंद होणार का, की हा धंदा पुन्हा आणखीन दुसऱ्या ठिकाणी नाव बदलून चालवला जाणार, हे नक्कीच आपल्याला भविष्यात पाहायला मिळेल.
नाही घ्या. नाही.
नाही.
हे
त्यांना चालूच नका म्हणून सांगितलं, मी ते चालवते.